तर नमस्कार महाराष्ट्र, आणि आज हा जो व्हिडिओ बनवणार आहे आपण, तर हा थोडासा अजून प्रीमियम सेक्शन्स मध्ये आपण जातोय. तर तुम्ही समजून घ्या, तसं सत्यनारायण क्लॉथ स्टोर्स मध्ये 250 रुपये पासून तर अगदी लाख रुपयेपर्यंत साड्यांच्या भरपूर व्हरायटीज बघायला भेटेल. पण आता हा जो व्हिडिओ मध्ये आपण दाखवणार आहे मेजरली तिकडे तुम्ही बघणार तर हे टिश्यूज पण आहेत, तिकडे kadiyal paithani पण आहेत, इकडे शोल्डर बुट्टी वगैरे वाले पैठणी आहेत, हे थोडे kanjivaram वगैरे पण आहेत. तर सेमी मध्ये पण अवेलेबल असणार आहे आणि प्युअर मध्ये पण दाखवणार आहे. मोठा मोठी अशा प्रकारे 3500 रुपये पासून तर अगदी तुम्हाला आजची जे व्हरायटी आहे 8.5, 9, 10,000 पर्यंत व्हरायटीज दाखवले जातील. पण तुम्ही समजून घ्या, तुम्ही हे पाठीमागचा हा सगळं बघताय तर सगळे गाले आता पण फुल आहेत, सगळं सेक्शन आता पण फुल आहे. तर सगळ्या स्टॉक सगळ्या व्हरायटी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण जे पण आपण व्हिडिओ मध्ये बनवता येईल तर ते थोडं थोडं आपण दाखवतोय. स्क्रीनशॉट तुम्ही कुठला आवडला असेल, all over India shipping is available, shipping charges extra लागतील, प्री पेमेंट करावं लागेल, पण तुम्ही घरी बसल्या बसल्या घेऊ शकता. पण पुणेकरांनो please visit Satyanarayan cloth stores. तर हा आपण आपला पहिला आयटम चालू करू. 4800ची साडी 3850 ला. जर का तुम्ही चटई बॉर्डरनी बोर झाला असेल तर हे तुम्ही बघू शकता. तर अगेन मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच आहे. सत्यनारायण मध्ये प्रत्येक आयटम मध्ये तुम्हाला कलर रेंज भेटेल. त्याच्यानंतर हा पण एक वेगळी डिझाईन आहे, पण सेम रेंज मध्ये आहे. ताना फॅब्रिक आहे, पण एकदम चोपून बसणार आहे. 4950 ची साडी फक्त आणि फक्त 3950 ला. एकदम युनिक डिझाईन्स तुम्हाला दाखवण्यात येत आहे. This are not brocades. आणि आता असं पकडा, हे दिवाळीमध्ये हे आयटम्स आता हे भरपूर चालणार आहेत, पण तुम्हाला एक संधी मिळते की तुम्ही ट्रेंड, जे नवीन ट्रेंड येणार आहे त्याला अगोदरच तुम्ही कॅच करू शकता. ताना फॅब्रिक आहे, पण साडी अजिबात फुगणार नाही.
त्याचसोबत आता पैठणीमध्ये हे नवीन आयटम आहे. ह्या आयटमची खासियत अशी आहे, जे रेग्युलर कलर रेंज बघतो तर ते सगळ्या कलर रेंज नाही भेटणार ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये समजून घ्या, ज्यावेळेस डाईंग केलं जात होतं तर 3 ते 4 कलर मिक्स करून, शेड्स मिक्स करून कलर रेंज बनवली गेली आहे. 5300 ची साडी 4250 ला. त्याच्यामध्ये माझा एकदम आवडता कलर हा आलाय, हा कलर पण खूप चांगला आहे. रेग्युलर कलर पेक्षा ह्याचा निळा आणि रेग्युलर निळा जे बनतो तो वेगळा बनतो. ह्याचा टी ब्ल्यू रेग्युलरच्या टी ब्ल्यू पेक्षा वेगळा बनतो. तर तुम्ही आयटम सगळ्या बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आता आपण जे बघणार आहे ते प्युअर सिल्क बघणार आहेत. प्युअर सिल्क शोल्डर बुट्टी जे आहे ते सगळीकडे 7,500-8,000 जो रेट चालू आहे, आपण फक्त आणि फक्त limited stock offer, limited period साठी 5000 रुपीज ओनली. हे प्युअर आहे, त्याचे थोडस तुम्ही जवळून बघणार आणि पॉवर लूम आहे या रेंजमध्ये, तर तुम्हाला पण माहिती आहे हँडलूम म्हणजे is not possible. पण आता ह्याच्यामध्ये पण कलर रेंज तुम्ही बघू शकता. आता हे बघा, हे टेम्पल बॉर्डर पण आली ह्याला. आपल्या स्वतःचा इंस्टाग्राम पेज वरती तुम्ही बघू शकता, तर गणपतीचा शूट पण झालाय या साडीवरती. वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्स मध्ये अवेलेबल आहेत. पण this is a very limited stock आणि एवढंच स्टॉक आहे त्याच्यामध्ये. जो नवीन स्टॉक येईल तो पण जवळपास एक 6,000, मग मार्केटमध्ये जरी 7,500 असेल तर आपल्याकडे तो 7-1 हजाराचा जो रेंज आहे त्याच्यामध्ये कंटिन्यू होईल. आयटम्स भरपूर आहेत, आयटम्स भरपूर आहेत. हा पीस बघ, आता आपण टर्निंग बॉर्डर मध्ये बघणार आहे. हा आयटम एकदमच वेगळा आहे, व्हेरी डिफरंट आयटम. पदर बघू शकता, याचे कलर रेंज आपण बघू. आणि जर का तुम्हाला हँडलूम मध्ये पाहिजे असेल, हँडलूम सिल्कच्या पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. पण हँडलूम सिल्कच्या साड्यांचा आपण हा व्हिडिओ मध्ये इंट्रोडक्शन नाही करत आहे. हँडलूम साडीज पाहिजे असेल तर हँडलूम मध्ये जवळपास पैठणी, कांजीवरम, टिश्यू वगैरे हे सगळं पकडून मोर दॅन 300 साडीज अवेलेबल आहे. येवलाच्या साड्या अवेलेबल आहेत. तर सगळे आयटम्स तुम्हाला भरपूर भेटतील. Visit Satyanarayan cloth stores, Wagholi branch. आता हा जो मी आयटम दाखवणार आहे हा प्युअर मध्ये आहे, kadiyal paithani यांना म्हणतात. थोडं फिनिशिंग अजून ह्याची सुपेरियर होऊन जाते. फॅब्रिकची जे रेशम असतो, रेशम थोडा हेवी क्वालिटीचा असतो. युजल हा जो रेंज आहे हा रेंज तुम्हाला 10,500 पासून तर 14,500 पर्यंत रेंज भेटेल. पण आता हे जे लिमिटेड स्टॉक ऑफर आहे ते फक्त आणि फक्त 8,500. लिमिटेड स्टॉक ऑफर म्हणतोय तर हे कुठल्या प्रकारचं काही डिफेक्ट वगैरे नसणार आहे. ते फक्त हे सेल पिरियड मध्ये जे प्री नवरात्रीचा जो सेल आहे त्यासाठी हा रेट असणार आहे तुम्हाला. बघू शकता तुम्ही overall 8500 only, very limited stock offer. तर ह्याच्यामध्ये पण ऑप्शन भरपूर अवेलेबल आहेत. Visit Satyanarayan cloth stores for the most trendy collection. आणि प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या आवडल्यात किंवा तुम्ही जर का व्हिजिट केली सत्यनारायणला तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. प्लीज आम्हाला फीडबॅक द्या, आमच्यासाठी खूप चांगलं राहील.
तर पॉवरलूम वगैरे मध्ये पैठणी वगैरे भरपूर बघितलं. आता पॉवरलूम मध्ये जे टिश्यू ट्रेंड मध्ये चालू आहे तर त्या टिश्यूज वगैरे बघू. आता ह्याच्या आयटमचे हे खासियत आहे, single lady single sari, more than 50 sarees available, पण सगळ्यांचे पॅटर्न्स वेगळे वेगळे. आता हे 11,500ची साडी, पण तुम्हाला फक्त आणि फक्त सत्यनारायण प्राइसिंग 6350. त्याची नक्षी तुम्ही बघू शकता ओव्हरऑल. एक साडी तुम्हाला खोलून पण दाखवतो. एवढं फॅन्सी पॅटर्न आहे ना, म्हणजे आता आमच्याकडे बसता झाला जवळपास 30-35 साडी त्यांनी जे बाकीचे जे लोक होते घराचे लोक त्यांनी हे घेतलेत. आणि नवरीन त्यांची पूर्ण थीमच होती साखरपुड्याच्या हिशोबाने साऊथ इंडियन थीम होती. आणि नवरीनी तर ते जे हेवी वाली प्युअर हँडलूम वगैरे वाली तर ते 30-40 हजारची ती साडी घेतली आणि घरच्या बाकी लोकांनी ह्या साड्या घेतल्या. अच्छा, हँडवर्क वगैरे जर का तुम्हाला करून घ्यायचं ब्लाऊज वगैरेला तर त्याचेही कारीगर आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तोही काम सत्यनारायण क्लॉथ स्टोर्स मध्ये होतो. It's a full one stop solution. Tailoring option पण अवेलेबल आहे.
ब्लाऊज पण शिवून मिळतात आपल्याकडं.
ब्लाऊज आहे जेंट्ससाठी, कुर्ते, पॅन्ट, शर्ट, ब्लेझर सगळे each and every option is available.
Aari work, specially aari work करून भेटतं.
आरी वर्कचा पण स्पेशल खूप, तो पण म्हणजे लोक लांबून लांबून जे आपले कारीगर आहेत.
हा.
इर्शाद भाई इधर आइए जरा. इर्शाद भाई स्पेशली दिल्लीवरनं आहेत. सत्यनारायणची आमची एक जी गोष्ट आहे, जी गोष्ट जिकडची स्पेशालिटी असणार तेच गोष्ट डायरेक्टली तिकडनंच येणार, समजून घ्या. ऑल ओव्हर इंडियावरनं माल येतो आणि जी स्पेशालिटी ज्या गावाची ज्या स्पेशालिटी असणार तोच माल तिकडनंच येणार. तर हे स्पेशली दिल्लीवरनं आहेत. यांचे पण 3 पिढ्या फक्त आरीवर्कचंच काम करतात.
अच्छा.
म्हणजे हे ज्यावेळेस ज्या दिवशीपासून यांनी म्हणजे असं पकडा लहानपणापासूनच हे सगळं हे काम करतात. आता किती वर्ष, जवळपास 30-35 वर्षाचा यांचा हा एक्सपिरियन्स आहे. तो इर्शाद भाई,
1992 से तो मैं खुद ही सत्यनारायण जी नमस्कार। मैं 1992 से तो मैं खुद इस काम को खुद ही कर रहा हूँ, हैंड वर्क का। मैं इसमें कई ब्रांड आते हैं, हैंड वर्क भी आता है, 3D में भी आता है, दरगोशी के अंदर भी आता है, और मटेरियल स्टोन वगैरह या कट मोती वगैरह ये और रेशम वगैरह, ये सारी मतलब जो है काम हैंड वर्क में किसी भी ऑल ओवर किसी भी लाइन का हो अपन सब करते हैं. और मैं खुद अपनी अपनी नस्ल में तीसरी नस्ल का मैं बंदा बैठा हुआ आप लोगों के सामने. मेरी दो पीढ़ी मुझसे पहले काम करती थी और अभी भी कर रही हैं. मुझे भी इस काम का एक्सपीरियंस कम से कम जो है 32 मतलब साल का है.
वर्षापासून ते आरी वर्कचं काम करतायत.
तर ह्याच्यामध्ये हे तुम्ही रेंज बघू शकता. बापरे, एवढे हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तर तुम्हाला ऑनलाईन पण चूज करण्यासाठी जर का कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स Wagholi ब्रांचला लाईफलाईन हॉस्पिटलच्या अपोजिट आहे आणि मेन नगर हायवे प्रशस्त पार्किंग आहे. तर त्या सगळ्या कुठल्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाहीये. काहीतरी युनिक कलेक्शन पाहिजे असेल तर please visit Satyanarayan cloth store. तर कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओ? काहीतरी नवीन काय बघायला भेटलं तर असं आहे की अरे हे कलेक्शन तर तुम्ही रेग्युलर सगळ्या दुकानामध्ये बघताय. जर का तुम्हाला काही नवीन कलेक्शन बघायला भेटलं असेल तर कमेंट नका करू, पण जर का असं आहे की काहीतरी नवीन कलेक्शन बघायला भेटलं तर प्लीज कमेंट करून सांगा ओव्हरऑल काय वाटलं आणि कुठल्या वेगळं कलेक्शन बघायचं आहे तुम्हाला. चंदेरी साडीचा पण व्हिडिओ लवकर अपलोड होणार आहे, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, अपलोड होता होताच मग तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. धन्यवाद.